नमस्कार, मी अनुष्का वखरे, Nav Sankalp Foundationचे सदस्य. आपल्या सर्वांचे संकल्प बोलके या खुल्या संवाद मंचावर मनपूर्वक स्वागत करते. संकल्प बोलकेचा हा दुसरा भाग असून समाजातील महत्त्वाच्या विषयांवर संवादाच्या महत्त्वाच्या विचारांची देवाणघेवाण करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आज आपण महिलांचे नेतृत्व नवा अध्याय या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. महिलांचे नेतृत्व केवळ पद नव्हे, तर निर्णय क्षमता, सामाजिक जबाबदारी आणि परिवर्तनाची ताकद याचाच हा नवा अध्याय आहे. आज या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत श्रीमती नीता नरेंद्र बोबडे मॅडम. या सामाजिक, साहित्यिक आणि कला क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत आहेत. त्यांनी B S C chemistry honours हे शिक्षण पूर्ण केले आहे. कविता लेखन, साहित्य निर्मिती, पर्यावरण संवर्धन तसेच कचऱ्यापासून कला निर्मिती या क्षेत्रात त्यांचे उल्लेखनीय कार्य आहे. अंतरीचे इंद्रधनू आणि अनंत रंग हे त्यांचे काव्यसंग्रह प्रकाशित झाले आहे. निर्णयाचे देणे या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण आणि स्वयंरोजगाराबाबत प्रभावी जनजागृती केली आहे. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या मॅडमचे संकल्प बोलकेच्या या मंचावर मी हार्दिक स्वागत करते. मॅडम, आपले मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, आजचा आपला विषय आहे महिलांचे नेतृत्व नवा अध्याय. या विषयावर संवादाची सुरुवात करण्यासाठी माझा पहिला प्रश्न आहे, मॅडम, तुम्हाला नेतृत्वाची प्रेरणा कुठून मिळाली?
नेतृत्वाची प्रेरणा म्हटल्यापेक्षा आपण नेतृत्वाचे संस्कार म्हणू शकतो, कारण माझे सासरे आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब बोबडे त्यांनी अगदी मनापासून समाजसेवा केली, लोकांचे कामं केले, ते मी अगदी जवळून बघत होते आणि ते संस्कार आपोआपच माझ्यावर पडले आणि मलाही वाटायला लागलं की आपल्याकडून ज्या प्रकारे होईल, जशा प्रकारे होईल तसं आपण लोकांची समाजसेवा केली पाहिजे किंवा लोकांसाठी काहीतरी, लोकांचं ज्याच्यात भलं होईल असं काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटायला लागलं.
आपल्या आयुष्यात असा कोणता क्षण किंवा व्यक्ती होती ज्यामुळे आपण नेतृत्व स्वीकारायचं ठरवलं?
पुन्हा हाच प्रश्न आहे की नेतृत्व स्वीकारणं वगैरे गोष्टी खूप म्हणजे वरच्या थरावरच्या वाटतात. मी फक्त सुरुवात केलेली आहे एका वेगळ्या उपक्रमाची, एका वेगळ्या कामाची, आणि तू जे निर्णयाचं देणं नाहीये, माझ्या प्रदर्शनाचं नाव आहे निसर्गाचं देणं. निसर्ग संस्था आहे आणि प्रदर्शनाचं नाव आहे निसर्गाचं देणं. तर ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे रोजगार मी सुचवलेले आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला भांडवलाची गरजच नाहीये.
उलट वातावरणातलं प्रदूषण कमी होणार आहे, कारण नैसर्गिक कचरा आणि कृत्रिम कचरा हा सगळा वापरून फुलं, दागिने, फ्रेम ह्या वस्तू बनवलेल्या आहेत. त्यामुळे निसर्गाचं देणं हे प्रदर्शन त्याची मी त्याचा उपयोग करून घेते लोकांना समजावून सांगण्यासाठी की तुम्ही कुठले रोजगार करू शकता आजच्या परिस्थितीत.
ठीक आहे. तर माझा दुसरा प्रश्न असा आहे, आज अनेक महिलांसमोर घर आणि करिअर यांचा समतोल साधण्याचं आव्हान असते. घर आणि कुटुंब, घर कुटुंब आणि नेतृत्वाची जबाबदारी आपण कशी सांभाळतात?
अ, माझं असं म्हणणं आहे की आपण सगळ्यात आधी घराला महत्व दिलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला आधी महत्व दिलं पाहिजे. घरची आपली सगळी जबाबदारी म्हणजे काय, तर मुलं शाळेत जातात, मुलं लहान असतात, घरात सासू सासरे असतात. मग सासू सासऱ्यांचं व्यवस्थित करून आणि मुलांच्या शाळेचा डब्बा वगैरे करून दिला, मुलं मुलांना तयार केलं, ते शाळेत गेले की नंतर स्वयंपाक वगैरे झाल्यावर जो वेळ असतो उरलेला, त्या वेळात आपण आपला छंद जोपासू शकतो, आपण आपल्याला जे काही करायचं असेल ते आपण करू शकतो. तर करिअर म्हटलं म्हणजे नोकरी जर म्हटलं तर मग नोकरीचंही तेच आहे की तुम्हाला नोकरीवर जायचं आहे, नोकरी करायची आहे, पण घरची कामं करून आणि घरचं सगळं व्यवस्थित करूनच तुम्ही जर केलं तर तुम्हाला समाधानही मिळतं आणि घरच्यांनाही समाधान मिळतं. नाहीतर सासू सासरे उपाशी आहेत आणि तुम्ही मंदिरात जाऊन देवाची प्रार्थना केली, तासभर देवाची पूजा केली का तर देव मला प्रसन्न होईल, देव प्रसन्न होणार नाही. कारण घरात तुमचे जे जिवंत देव आहेत, अर्थात प्रत्येकाच्या शरीरात आत्मा म्हणून जे आहे तो ईश्वरच आहे आणि प्रत्येक जणाच्या देव आहेच, पण सासू सासरे किंवा घरी कोणी वडीलधाऱ्या मंडळी असतील तर त्यांना उपाशी ठेवून आपण जर पूजा केली तर देवही प्रसन्न नाही होणार, असं मला वाटतं.
बरं. अं, अपयश हा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतोच. अपयशानंतर पुन्हा उभं राहण्यासाठी महिलांनी नेमकं काय केलं पाहिजे?
अपयश म्हटल्यावर आता नोकरी जर केली तर अपयशाचा काही त्यात विशेष प्रश्न नसतो, पण जर व्यवसाय केला एखादा आणि त्याच्यामध्ये अपयश आलं तर खचून जायचं नाहीये. आपल्याला अपयश कशामुळे आलं त्याचा विचार करायला पाहिजे की कोण कशामुळे आपल्याला अपयश आलं. एक छोटंसं उदाहरण सांगते. आता अग्रसेन भवनमध्ये स्टॉल्स लागले होते आणि मी नेहमी काय करते की बायकांना शिकवते आधी दागिने, फुलं, फ्रेम किंवा खाद्यपदार्थ, नवीन प्रकारचे पौष्टिक खाद्यपदार्थ, आणि त्यांना ते ठेवायला लावते स्टॉलवर. तर मी स्टॉल बुक केला तिथे पंधराशे रुपये वगैरे देऊन स्टॉल बुक केला आणि तिथे ठेवल्या वैजयंतीच्या माळा आणि लोकरीच्या ओंट्या वगैरे ह्या वस्तू ठेवल्या, पण काहीच विकलं गेलं नाही. अगदी एकच एकच माळ विकल्या गेली. आणि बाकी मी बघितलं तर खाद्यपदार्थाचे स्टॉल्स खूप छान चालत होते. मग मी ठरवलं की पुढच्या वेळेला जेव्हा स्टॉल बुक करीन तेव्हा फक्त खाद्यपदार्थच ह्या बायकांना ठेवायला लावीन, म्हणजे त्यांचा फायदा होईल, त्यांना त्यांना पैसे मिळाले पाहिजे ना. ह्या वस्तू ठेवून त्यांना काही उपयोग होणार नाही. म्हणून मग मी असं ठरवते की कशामुळे अपयश आले हे पाहायला पाहिजे आपण, आणि मग नंतर दुसऱ्या वेळेला आपण ती दुरुस्ती केली तर यश नक्कीच मिळतं. आणि सुरुवातीला तर प्रत्येकाला कुठे ना कुठे थोडंसं माघार घ्यावीच लागते, पण खचून जायचं नाही आणि आपण आपलं काम चालू ठेवायचं. ईश्वराने प्रत्येकाला कला दिलेली आहे, तर आपली कला ओळखायची, आपला छंद ओळखायचा आणि त्याच्यावर आपण त्याला जर वेळ दिला छंदाला तर वेळही छान जातो, समाधान मिळतं आणि सुंदर सुंदर कलाकृती तयार होतात.
आज अनेक महिला स्वतःचा उद्योग सुरू करू इच्छितात, पण भांडवल ही खूप मोठी अडचण येते. कमी भांडवलात कोणकोणते उद्योग महिलांसाठी योग्य ठरू शकतात असं तुम्हाला वाटतं?
अगदी बरोबर आहे. भांडवल नसल्यामुळेच पुष्कळ तरुण वर्ग सुद्धा इच्छा असूनही व्यवसाय करू शकत नाही आणि महिला सुद्धा व्यवसाय करू शकत नाही. पण माझा त्याच्यासाठीच माझा उपक्रम आहे नथिंग is waste किंवा बेस्ट आउट ऑफ वेस्ट म्हणू किंवा नथिंग is waste, की काहीही निसर्गात आणि वातावरणात वाया जाण्यासारखं नाहीये. जे काही आपण फेकून देतो त्याच्यातूनच रिसायकलिंग करून खूप छान वस्तू तयार करता येतात. याच्यासाठी भांडवलाची गरज नाहीये, बेसिक भांडवल जे लागतं ते लागत नाहीये. उलट बाहेरचा वातावरणातला कचरा कमी होतोय, प्रदूषण कमी होतंय आणि अनेक प्रकारचे रोजगार ह्या मी सुचवते आहे. तसंच खाद्यपदार्थ आहेत, तर शेतकऱ्याकडे घरचा गहू आहे, घरचं सगळं हरभरा जे काही आहे ते घरचं आहे. तर शेतकऱ्यांनी जर पौष्टिक असे आम्ही जे शिकवतो ते पदार्थ जर तयार केले आणि ते जर मार्केटला आणले, त्यांचा नक्कीच त्यांना भरपूर पैसे प्रॉफिट म्हणून मिळू शकतात. एक उदाहरण देते, गव्हाचा चिवडा आम्ही बनवतोय. गहू तीस रुपये किलो आहे, पण गव्हाचा चिवडा तीनशे रुपये किलो आहे. म्हणजे तुम्ही मेहनत अशी जास्त नाहीच आहे, कारण गहू एकदा पाण्यात टाकायचे, ते भिजतात आपोआप, पाणी भिजवतो त्या गव्हांना, नंतर ते शिजवून उन्हात टाकायचे, तर ऊन सूर्यदेव किंवा ऊन वाळवते त्या गव्हांना आणि नंतर फक्त ते तळायचे आहेत आणि वरून मसाला टाकायचा आहे. अतिशय छान कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो आणि खामगावच्या मार्केटमध्ये तो पुन्हा येणार आहे लवकरच. तेव्हा असे अनेक पदार्थ आहेत ज्याच्यातून तुम्हाला काही विशेष खर्च न करता भरपूर प्रॉफिट मिळू शकतो आणि तेच काम आम्ही सुरू केलेलं आहे.
घरची जबाबदारी सांभाळत असतानाच व्यवसाय सुरू करणं अनेक महिलांना कठीण वाटते. घरची जबाबदारी सांभाळून व्यवसाय कसा करता येईल यासाठी काही सोपे उपाय आणि अनुभव सांगाल का?
उपाय तर मी काही सांगण्या इतकी मोठी नाहीये, पण स्वतःचे अनुभव नक्कीच सांगू शकते की आपल्याकडे चोवीस तास असतात दिवसभराचे. त्याच्यामध्ये सकाळचा आपला वेळ आठ ते बारा एक वाजेपर्यंत स्वयंपाक, घरचं आवरणं, सगळं कामं करणं याच्यात जातो. पण एक दोन वाजेपासून चार पाच वाजेपर्यंत मुलं शाळेतून घरी येईपर्यंत जो वेळ असतो तो आपला वेळ असतो. मग हा वेळ झोपण्यात घालवण्यापेक्षा किंवा मोबाईलमध्ये हा वेळ देण्यापेक्षा आपण जर आपल्याला आवडते एखादं काम जर आपण केलं तर त्याच्यातून नक्कीच आपल्याला समाधान मिळतं आणि हे काम आपण करू शकतो. आता घर बसल्या करता येण्यासारखे खूप उद्योग आहेत. प्रत्येकाकडे वेगळी कला आहे. पुष्कळ जणी खूप छान स्वयंपाक करतात, खूप जणी खूप छान विणकाम करतात, कोणी शिवणकाम करतात. तर ह्या प्रत्येक कलेतून आता अर्थार्जन शक्य आहे. आणि म्हणून दिवसभरातून तुम्ही फक्त दोन तास जरी दिले तरी तुम्ही छान वेळ घालवू शकता, सुंदर सुंदर कलाकृती निर्माण करू शकता आणि पैसे सुद्धा मिळवू शकता. तेव्हा घर बसल्या करता येण्यासारखे उद्योग म्हणजे तुम्ही पदार्थ बनवा जे मार्केटमध्ये ताबडतोब विकल्या जातात. काही पदार्थ असे आहेत की जे महिना महिना चांगले राहतात. आपले दिवाळीचे जे लाडू, करंज्या, शंकरपाळ्या वगैरे आपण बनवतो ते महिनाभरही छान राहतात. तर मग असे पदार्थही बनवायचे. आणि अ, ज्या मुलांना कामाची गरज आहे अशा मुलांना गाडीवर ते पदार्थ आपण जर विकण्यासाठी दिले तर नक्कीच सगळ्यांचेच उद्योग चांगले चालतील असं मला वाटतं. इथे आपण कमीपणा मानणं सोडून द्यायला पाहिजे. गाडीवर मी का उभं राहू किंवा मी कशाला असं हे विक्रीचं काम करू, नाही. कुठलंच काम कमीपणाचं नाहीये, कुठलंच काम छोटं नाहीये. मग आमच्याकडे एक स्वयंपाकासाठी एक भांडे धुण्यासाठी एक बाई होत्या, त्यांची सून अजूनही ती आहे. आणि तिने काय केलं की छोटे छोटे पाकिटं तिखट आणि मसाल्याचे वगैरे आठवडी बाजारात विकायला सुरुवात केली. आणि ते पाकिटं विकत असताना छोटे छोटे पाकिटं हळूहळू तिने ते तिचा व्यवसाय एवढा वाढवला की आज Khamgaon M I D C मध्ये तिचं स्वतःचं प्रतीक मसाले म्हणून युनिट आहे, म्हणजे कारखानाच आहे. तिथे ती मोठ्या मोठ्या प्रमाणावर ती आता पाकिटं बनवून म्हणजे दुसरीकडे पाठवते. गाडी पण आहे आणि स्वतःचा बंगला पण मोठा आहे. म्हणजे होऊ शकतं, कुठलंही काम कमीपणाचं नाहीये. जर आपण मनापासून काम केलं तर नक्कीच आपल्याला यश मिळतं असं मला वाटतं. काम मनापासून करणं फार आवश्यक आहे.
तेच. अ, त्याचबरोबर तुम्हाला आधुनिक सावित्री पुरस्कारही मिळाला आहे, त्याबद्दल म्हणजे तुम्हाला कसं वाटते?
हा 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 आधुनिक सावित्री पुरस्कार आता काही महिन्यापूर्वी किंवा मागच्या वर्षी बारामतीला मिळाला. करिअर कट्टा हा जी एस कॉलेजमध्ये करिअर कट्टा विषय सुरू आहे, ज्याच्यातून मुलांना स्वयंरोजगाराचे वेगवेगळे प्रकार आम्ही शिकवतो आणि त्या माध्यमातून करिअर कट्टाच्या माध्यमातून हा पुरस्कार मिळाला, आधुनिक सावित्री पुरस्कार. तर मला ह्या पुरस्काराबद्दल खूप छान वाटतंय, कारण ज्या सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली समाजामध्ये, त्यावेळेला त्या कामाची गरज होती, समाजाचा खूप विरोध होता, तरी त्यांनी ते काम केलं आणि शेवटी अठरा कॉलेजेस त्यांनी तयार केले. स्वतः त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, सगळ्यांनाही माहित आहे की ज्योतिबांनी त्यांना शिकवलं. तर अशा सावित्रीबाई ज्या थोर समाजसेविका होत्या, ज्यांनी अख्खं आयुष्य समाजासाठी दिलं, समाजाच्या कल्याणासाठी, त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळावा ही माझी भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि मला म्हणशील तर कोणत्या दृष्टिकोनातून मी हा पुरस्कार घेते की अ, समाजामध्ये आता स्वयंरोजगाराची खूप गरज आहे. स्वतःच्या पायावर उभं राहण्याची मुलांना गरज आहे, बायकांना आर्थिक पैसे मिळवण्याची गरज आहे. तर निसर्गाचं देणं ह्या प्रदर्शनातले जे उद्योग सुचवलेले आहेत, केलेले आहेत, वस्तू केलेल्या तयार, तर त्याच्या त्या बनवून त्या विकून नक्कीच सगळ्यांना पैसे मिळू शकतात, स्वयंरोजगार मिळू शकतो, आर्थिक आधार मिळू शकतो. आणि म्हणून हे काम मी सुरू केलेलं आहे. हे काम पुढे नेणं तुमची सगळ्यांची जबाबदारी आता. तर हे काम सुरू केलं म्हणून मला छान वाटतं की सावित्रीबाईंच्या नावाचा पुरस्कार हा मिळाला आहे, आधुनिक सावित्री पुरस्कार. खूप खूप धन्यवाद देते. जी एस कॉलेजच्या माध्यमातून, करिअर कट्टाच्या माध्यमातून हे मिळालेला आहे पुरस्कार. आणि माझ्या कामाची दखल माझ्या समाजाने घेतली आणि माझ्या देशाने घेतली, म्हणून देशाबद्दल तर मला फारच कृतज्ञता आहे की माझा देश खरोखर सगळ्या जगात श्रेष्ठ आहे. आणि मला छान वाटेल माझ्या समाजासाठी काम करायला आणि लोकांना, जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त पैसा कसा मिळवून द्यायचा हाच विचार रात्रंदिवस डोक्यात असतो आणि त्याच्यावर काम सुरू केलेलंच आहे. आता आपण नक्कीच आपल्या निदान खामगाव परिसरात तरी समृद्धी दोन हजार सव्वीस मध्ये नक्कीच येईल याची मला खात्री आहे, कारण सुरुवात आम्ही केलेली आहे.
मॅडम, आता हा संवाद उपस्थित प्रेक्षकांसाठी खुला करत आहोत. उपस्थित प्रेक्षकांपैकी कोणाला महिलांचे नेतृत्व, उद्योग, स्वतःचा व्यवसाय किंवा वैयक्तिक अडचणीबाबत प्रश्न विचारायचा असेल तर कृपया हात वर करा.
अ, मॅडम, माझा असा प्रश्न आहे की आपले अ, बोबडे घराणे जर म्हटलं तर आज खामगावात नाही तर पूर्ण अ, महाराष्ट्रभरात फेमस आहे आणि आपल्या घरामध्ये अ, राज्यसभेचे खासदार, त्यानंतर आपण स्वतः नगरसेविका, राजकीय आपलं घर असताना आपण अ, समाजसेवेमध्ये कसे काय गेले, म्हणजे कशी काय आवड झाली आप
जेव्हा मी समाजसेविका हे नगरसेविका होते त्यावेळेला मला असा अनुभव आला की माझे जे माझं जे काम होतं, माझे जे विचार होते ते मी लोकांपर्यंत पोहोचू शकत नव्हते, कारण बऱ्याच अडचणी असतात. तिथे तुम्ही तुमच्या इतर नगरसेवकांच्या किंवा नगराध्यक्षांच्या सहमतीशिवाय किंवा त्यांच्या सहकार्याशिवाय काही करू वेगळं काम करू शकत नाही. त्यामुळे मग मी जरी पाच सहा वर्ष नगरसेविका होते आणि तेव्हा जे जे कामं करणं शक्य होतं ते केले, पण ह्या क्षेत्रातले कामं त्यावेळी सुरू करता आली नाहीत मला. आणि म्हणून मग राजकारणातून पुढे न येता किंवा राजकारणमध्ये आम्ही दहा वर्ष आमच्या घरातलं कोणीही इलेक्शनमध्ये उभं राहिलं नव्हतं. आता माझा पुतण्या आहे गौरव बोबडे म्हणून, तर नक्कीच आपण आपल्या स्वतःचे निर्णय जिथे आपण घेऊ शकतो तिथे काम चांगलं होतं असं मला वाटतं. आणि म्हणून मी वैयक्तिक स्तरावरच काम सुरू केलं. निसर्ग संस्था आहे, रजिस्टर्ड संस्था आहे, पण मी माझ्या वैयक्तिक स्तरावर हे काम सुरू केलेलं आहे. आता मात्र सगळ्यांच्या मदतीने तरुणाई फाउंडेशन आहे, नवसंकल्प ग्रुप फाउंडेशन आहे, त्यानंतर जी एस कॉलेज आहे आणि बाकीच्या पर्यावरणवादी संस्था ज्या आहेत खामगावच्या त्या सगळ्यांच्या सोबत मिळून खूप लवकर हे जे काम आहे नथिंग is waste किंवा स्वयंरोजगार निर्मिती, मी त्याला तेच म्हणेन, स्वयंरोजगार निर्मिती हेच मुख्य काम आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळवून देणं आणि तेही कमी भांडवलात, शून्य भांडवलात आणि भरपूर प्रॉफिट मिळवून देणं हे ह्या संस्थेचं उद्दिष्ट आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या वर्षी ह्या वर्षात जानेवारीपासून सुरुवातच केलेली आहे.
माझा एक प्रश्न होता की महिलांसाठी आपण नेतृत्व करतो तर त्यासाठी शिक्षण हे का महत्त्वाचे आहे?
शिक्षण महत्वाचं म्हणजे शिक याच्यासाठी की तुम्हाला निदान बाहेरच्या वातावरणात काय चाललं ते कळावं आणि तुम्ही जर दुसऱ्या देशात गेलात तर तिथे तुम्हाला तुमचं मत मांडता यावं किंवा त्यांच्या त्या लोकांशी तुम्हाला निदान बोलता यावं म्हणून तुम्ही शिक्षण घ्यायला हवं, इंग्लिश बोलता यायला हवं आणि कामापुरतं शिक्षण तर हवंच हवं. त्यामुळे व्यवसाय आणि शिक्षण याचा तसा संबंध नाहीये, पण वास्तविक जीवनात, रोजच्या जीवनातच शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण घेणं महत्वाचं आहे.
मला प्रश्न पडला आहे, महिलांच्या नेतृत्वात बदल कोणते घडतात?
समाजात नेतृत्वाचे बदल म्हणजे आपल्या समोर आधीचे उदाहरणं आहेतच. अ जिजामाता त्यांनी शिवाजी महाराजांना अ, त्यांना संस्कार दिले, त्यांना जुलमी राजवट जी होती अ, निजामांची त्याच्यापासून सुटका करून करून घेण्यासाठी जिजामातेंनी त्यांच्यावर संस्कार केले शिवाजी महाराजांवर. नंतर त्यांना हे नेतृत्व तुम्ही म्हणता नाही येणार नाही याला, पण त्यांच्या त्या विचारांमुळे संपूर्ण समाजावर काय बदल घडला तर स्वराज्य आपल्याला मिळालं. सावित्रीबाई फुले त्यांनी नेतृत्व केलं, त्यांनी स्त्री शिक्षण सुरू केलं. हा मोठा बदल नाही का समाजाचा? हा मोठा बदल आहे समाजामध्ये की सगळ्यांना शिक्षण मिळालं, सगळ्या मुली शिक्षित झाल्या. हा बदल समाजामध्ये होतो. जेव्हा एखादी महिला पुढे येते आणि एखादं वेगळं काम करते तेव्हा समाजात नक्कीच बदल होतो. आता जे तुम्ही म्हणताय मी नेतृत्व वगैरे करत नाहीये, मी फक्त सुरुवात केलेली आहे, पण मी नक्कीच लोकांना स्वयंरोजगार देऊ शकते, त्याच्यातून त्यांना पुढे आणू शकते आणि त्यांना आर्थिक पाठबळ किंवा आर्थिक पैसे त्यांना कसे मिळतील म्हणजे मिळवून दाखवू शकते. आणि हा बदल समाजाचा बदलच आहे. समाजामध्ये समृद्धी आणणं हा याच्या मागे खरा उद्देश आहे आणि तो नक्कीच सफल होणार आहे. कारण हा याच्यासाठी समाजाने मात्र हे केलं पाहिजे, पुढे आलं पाहिजे आणि स्वतःहून या उपक्रमासाठी मदत केली पाहिजे, तर त्यांचा त्याच्यात फायदा होईल. बहुतेक मुली मी सांगून सुद्धा करत नाही किंवा त्यांना गरज आहे तरी करत नाही, कारण त्यांना वाटतं की हे काय किती पैसे मिळणार आहेत, पण तसं नाहीये. नोकरीपेक्षा याच्यात तुम्हाला जास्त पैसे मिळणार आहेत. मी सिद्ध केलेलं आहे की हजार रुपये कमीत कमी तुम्हाला घरी दोन तास काम करून हजार रुपये रोजचे मिळू शकतात तुम्हाला, तर मग हे कमी नाहीये, नोकरीपेक्षा तर चांगलेच आहेत. तर पण मुलींना वाटतं की यात काही अर्थ नाहीये म्हणून मुली समोर येत नाहीये. पण आता आम्ही सिद्ध करणार आहे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल आणि त्या मुली पण समोर येतील. समाजाबद्दल बदल घडतो नक्कीच.
मॅम, तुमच्या मते महिलांचं नेतृत्व म्हणजे देशासाठी कसे उपयुक्त आहे?
मी आताच सांगितलं की नेतृत्व वगैरे माझा विषय नाहीच आहे. नेतृत्व म्हणजे काय, आता ज्या सामाजिक राजकीय ज्या महिला असतील, समाज म्हणजे नगराध्यक्ष म्हणा किंवा कोणी, तर त्यांचं नेतृत्व आहे, तर त्या सगळ्या समाजाचं नेतृत्व करू शकतात. पण मी नेतृत्व आताच मला कोणीतरी म्हणालं की तुमचंही नेतृत्वच आहे, तर असं जर आपण म्हटलं तर मी आताच मी तुम्हाला म्हटलं की समाजामध्ये खूप मोठा बदल स्त्रिया करू शकतात. आणि आधीचे उदाहरणं आहेतच आपल्यामध्ये, आपल्याकडे समाजातले. अहिल्याबाई होळकर आहेत. अहिल्याबाई होळकर त्यांनी राजकारणातून केवढी क्रांती घडवली, सगळ्यांना, सगळ्या समाजाला त्यांनी पुढे आणलेलं आहे, सगळे कामं समाजाचे केलेले आहेत. तर नेतृत्व नक्कीच बदल घडवू शकतो समाजामध्ये, देशासाठी सुद्धा.
नमस्कार मॅम. महिलांना आजच्या काळामध्ये समोर यायला कोणकोणत्या अडचणी येतात? म्हणजे काही महिलांना सामाजिक कार्यामध्ये समोर याय समोर यायचं आहे, काहींना वेगळ्या क्षेत्रात समोर यायचं आहे, त्यासाठी कोणकोणत्या अडचणी येतात?
सगळ्यात आधी तर काही जणींना घरच्यांचा विरोध असतो, म्हणजे घरच्यांचा पाठिंबा नसतो काही वेगळं करा करण्यासाठी. काही जणींना स्वतःच निश्चय घेत निर्णय घेता येत नाही की मी नक्की काय केलं पाहिजे. समोर तर यायचंय, काहीतरी करायचंय, पण नक्की काय हे त्यांना कळत नाही, त्यामुळे त्या काहीच करू शकत नाही. किंवा समाजाचा सुद्धा सपोर्ट नसतो. एक वेगळं काम जेव्हा करायला कोणी जातं तेव्हा तिला मागे ओढण्यातच जास्त सगळे लोक इंटरेस्ट घेतात. तेव्हा काय करायचंय की आपण ठरवायचं की आपल्याला नक्की काय करायचंय, आणि जर आपण ठरवलं की त्या कामावर आपण पक्क राहिलं पाहिजे आणि मनापासून जर तुम्ही काही एखादं काम केलं तर ते नक्कीच पुढे जातं. तुम्ही मनापासून काम करणं आवश्यक आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि आपल्याला जे करायचंय ते सुरुवात करायची आहे. विरोध आता काय होतं की मी काय करायची की दुपारी किंवा रात्री सुद्धा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी माझं काम म्हणजे दागिने, फुलं, फ्रेम हे जे बनवलेलं आहे हे सगळं मी वेस्ट मधून बनवलेलं आहे. तर केव्हाही मी ते करत बसायची त्याची दागिने म्हणा, फ्रेम म्हणा, तर ते जे तयार झालं ते इतकं सुंदर व्हायचं की मला केल्याशिवाय राहत नव्हतं. त्यामुळे तुम्ही जर सातत्याने करत राहिलात तर घरचेही विरोध करणार नाही तुम्हाला. तुमचा वेळ तुम्ही वापरायचा, आपल्या जबाबदाऱ्या आधी पूर्ण करायच्या, म्हणजे मग घरचेही नाराज नाही होत. आधी घरचे कामं करायचे मग आपल्या छंदाला वेळ द्यायचा, आपल्याला समाधानही मिळतं काहीतरी केल्याचं. तर आपण नक्की करू शकतो, फक्त ठरवायचंय स्वतःशीच.
ठीक आहे मॅम. त्याबरोबरच कार्यक्रमाचा समारोप करते. आज संकल्प बोलकेच्या या मंचावर महिलांचे नेतृत्व नवा अध्याय या विषयावर आपल्याला मॅडमकडून अतिशय प्रेरणादायी विचार, मार्गदर्शन आणि अनुभव ऐकायला मिळाले. मॅडम, आपण दिलेला अमूल्य वेळ, आपले अनुभव आणि समाजाला दिशा देणारे विचार यासाठी Nav Sankalp Foundation आणि संकल्प बोलकेच्या वतीने आपले मनापूर्वक आभार मानते.
मी पण तुमचे धन्यवाद करते आणि संकल्प Nav Sankalp जे फाउंडेशन आहे, मी पहिल्यापासूनच या फाउंडेशनचं कौतुक करते, कारण पर्यावरणवादी हा ग्रुप आहे आणि ह्यांचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे खूप आधीच, बऱ्याच वर्षापासून. मी स्वतः बघितलेलं आहे की जेव्हा शेगावची पा वारी असते पायी, त्यावेळेला ते लोक जेव्हा ते फेकतात ग्लास, कप वगैरे किंवा जे काही खरट खरकट वगैरे असतं, ही मुलं कुठलीही संकोच न बाळगता कुठलाही पोते घेऊन ते मागे जाऊन ते सगळं जमा करतात आणि वातावरण स्वच्छ ठेवतात. खूप मोठं काम आहे. आणि असेच कामं म्हणजे पर्यावरण, झाडं लावणं, झाडं वाढवणं, हे त्यांचे कामं अजून बरेच आहेत. विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करतात, विद्यार्थ्यांना मदत करतात आणि हा ग्रुप खूप चांगला आहे. नक्कीच हा ग्रुप पुढे जाईल. मी धन्यवाद देते तुम्हाला की तुम्ही इथे मला बोलवलं आणि या मंचावर माझे काही विचार मला मांडण्याची संधी मिळाली आहे. धन्यवाद.
उपस्थित सर्व प्रेक्षकांचे आणि श्रोत्यांचेही मनापासून धन्यवाद. हा संवाद अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण आमच्या Nav Sankalp Foundationच्या YouTube, Facebook आणि इंस्टाग्राम चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. इथूनच संकल्प बोलकेचा आजचा भाग समाप्त करते. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, नव्या विचारासह. धन्यवाद.